गर्भनिरोधक गोळ्या याबाबत महिलांमध्ये अनेक गैरसमज आहेत. याबद्दल तज्ज्ञ काय सांगतात? जसं की जास्त गर्भनिरोधक गोळ्या घेतल्याने वंध्यत्व येऊ शकते का? हा महिलांमध्ये पडणारा सर्रास प्रश्न आहे. गर्भनिरोधक औषधांचा वापर केल्यामुळे वंध्यत्व येतं हा एक गैरसमज आहे. स्त्रियांच्या शरीरात अंडी तयार करणे थांबविणे एवढेच गर्भनिरोधक गोळ्यांचे काम आहे. प्रश्न दुसरा, गर्भनिरोधक गोळ्यांचा प्रभाव किती काळ टिकतो? एखादी स्त्री जितका काळ ह्या गोळ्या घेईल तेवढाच वेळ या औषधांचा परिणाम टिकतो. ज्या क्षणी महिलांनी हे गोळी घेणं थांबविलं त्या क्षणी शरीरात गोळीचे परिणाम संपतात. त्यामुळे स्त्रियांच्या शरीरात अंडी पुन्हा तयार होतात व त्या महिलेची प्रजनन क्षमता पूर्ववत होते. तिसरा प्रश्न, गर्भनिरोधक गोळी घेणं बंद केल्यावर महिला कधी गरोदर राहू शकते? गर्भनिरोधक गोळीचे सेवन करणे थांबवले, बंद केले, त्यानंतर महिन्यातच पहिल्याच महिन्यात गर्भधारणा होण्याची शक्यता वाढते. त्याशिवाय त्यासाठी महिलेची मासिक पाळी नियमित येणं अत्यंत आवश्यक असतं. डॉक्टरांच्या मते गर्भनिरोधक गोळ्या घेतल्यामुळे महिलांवर वेगवेगळे परिणाम होतात, जसे की शरीरात पाणी होणं, शरीरात जडत्व येणं, पिंपल्स येण्याचा धोका वाढणं, स्तनांमध्ये जडत्व येणं, मूड स्विंग्स होणं. तसेच गर्भनिरोधक गोळ्यांचे फायदे देखील आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे या गोळ्यांमुळे कुटुंब नियोजन करता येतं. मासिक पाळी नियमित होण्यास मदत होते. मासिक पाळी दरम्यान होणारा रक्तस्राव कमी होण्यास देखील मदत होते. या गोळ्या घेतल्याने कॅन्सरचा धोका वाढतो हा देखील एक गैरसमज आहे.
नमस्कार, मी Dr. Rohan Jahagirdar, psychiatrist आणि सेक्सपर्ट, पुणे मिरर करता. आज आपण बोलणार आहोत ओसी पिल्स बद्दल. याच्यानी, ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्सनी स्त्रियांच्या सेक्शुअल डिझायरवर किंवा सेक्शुअल लिबिडोवर काही फरक पडतो का? तर हे सगळ्यांसाठी सिमिलर नाहीये. काही स्त्रियांमध्ये याच्यात चांगला फरक दिसतो की त्यांची डिझायर आहे तशी राहिलेली आहे किंवा काही बदल झालेला नाहीये. काही स्त्रियांमध्ये त्या डिझायरमध्ये प्रचंड प्रमाणात निगेटिव्हिटी, म्हणजे एकदम डिझायर खाली गेलेली आहे, इच्छाच संपलेली आहे असं दिसतं. आणि काही स्त्रियांमध्ये ती पिल, ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल किंवा गोळ्या घेतल्यानंतर डिझायर खूप वाढलेली आहे असं दिसतं. सो एक कॉमन सगळ्यांमध्ये तो अनुभव नाहीये. काही लोकांमध्ये काही बदल होत नाही, काही लोकांमध्ये त्याच्यात वाढ होते आणि काही लोकांमध्ये डिझायरमध्ये कितीतरी प्रमाणामध्ये घट होते. ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल घेत असताना समजा कोणी प्रेग्नंट झालं तर काय करायला पाहिजे? तर त्यावेळेला सर्वप्रथम इमिजिएटली त्यांच्या गायनाकोलॉजिस्ट किंवा त्यांच्या डॉक्टर्सला भेटलं पाहिजे. त्याचे साईड इफेक्ट असे होऊ शकतात की प्री टर्म डिलिव्हरी किंवा लो बर्थ वेट बेबी. हे सगळ्यांमध्ये नाही, पण काही काही प्रेग्नन्सीजमध्ये असं आढळून येऊ शकतं.
गर्भनिरोधक गोळ्या कोणत्या स्त्रियांनी टाळाव्यात? 35 वर्षानंतर जास्त वय असलेल्या स्त्रियांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय या गोळ्यांचे सेवन करू नये. धूम्रपान करणाऱ्या स्त्रियांनी किंवा मुलींनी या गोळ्यांचे सेवन टाळावेच.
ज्या स्त्रियांच्या रक्तामध्ये गाठी जमा होण्याची शक्यता असते त्यांनी या गोळ्या खाऊ नयेत. ज्या स्त्रियांना कर्करोग होण्याची पार्श्वभूमी असल्यास किंवा स्तनांचा कर्करोग आहे त्यांनी या गोळ्यांचे सेवन टाळावे. ज्या स्त्रियांना यकृताचा आजार आहे, गाठी होणे, काविळीमुळे यकृत खराब होणे, मद्यपानामुळे यकृतावर सूज येणे असे त्रास असलेल्या स्त्रियांनी या गोळ्यांचे सेवन करूच नये. गर्भनिरोधक गोळ्या वापरणे ही स्त्रियांसाठी सध्या एक सामान्य बाब बनली आहे. बाजारातही या गोळ्या सहज उपलब्ध असतात, पण त्याचे सतत सेवन योग्य आहे की नाही? सर्वात वाईट सवय म्हणजे गर्भधारणा टाळण्यासाठी हल्ली अनेक मुली गर्भनिरोधक गोळ्यांचा सर्रास वापर करतात.